नमस्कार मंडळी, चला तर मग थंडीचे दिवसही चालू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसात असं गरमागरम लसूणी पालक जर तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा. छान असं लसूणी पालक होतं आणि रक्तवाढीसाठीही पालक हा अत्यंत उपयोगी आणि गुणकारक आहेच. चला तर मग माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज म्हणजे असं ठरलं होतं की संध्याकाळी पालक पनीर बनवायचं, परंतु काही कारणास्तव आम्हाला बाहेर जायला नाही भेटलं, त्यामुळे पनीर आणायला नाही भेटलं. आमच्या इथंही नाही भेटत तसं पनीर म्हणावं तसं. आणि त्यामुळे मी काय करते, जयसिंगपूरला गेले की तिथं स्वाभिमान ढेरी आहे, तिथून ढेरीतूनच फ्रेश असं पनीर घेऊन येते बघा. त्यामुळे म्हटलं आज पालक पनीर पालक गरगटं बनवू, लसूण घालून, लसणाची फोडणीवरून लसूणी पालक छान असा लागतो. त्याच्यावर बघा टॅमॅटो, हिरवी मिरची एकच घेतलेली आहे कारण तिखट आहे, भाजलेले शेंगदाणे व चणा डाळ म्हणजे जी हरभऱ्याची डाळ असते ती घेतलेली आहे. ही फुटाणा डाळ घेतलेली आहे. फुटाणा डाळ का घेतलेली आहे तेही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी फुटाणे डाळ का घेतलेली आहे ते. चला तर मग असेच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पालक आता मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. सहसा करून पालेभाज्या असतात बघा, त्या मिठाच्या पाण्यामधून स्वच्छ अशा धुवून घ्याव्या, कारण त्याच्यावर त्या औषधाची फवारणी जास्त असते. कोणतीही भाजी असू दे, तुम्ही एकदा मिठाच्या पाण्यातून नक्की धुवून घ्या. बघा त्याच्यामध्ये आता फुटा म्हणजे चणा डाळ, ओली मिरची एक, जिरे, हळद व टॅमॅटो घालून थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपला पालक हा आहे हा चांगला गीर शिजतो. त्याच्यामध्ये चवीपुरते मीठही घालून घेत आहे. तुम्ही नंतर घातला तरीही चालेल, परंतु मला सवय आहे की कोणतीही भाजी हे करता वेळी त्याच्यामध्ये मी मीठ घालूनच शिजवते, जेणेकरून ती चांगली अशी शिजूनही येते व एकजीवही होते. बघा तिकडं शिट्ट्या होतात तोपर्यंत मी इकडे कांदा व लसूण थोडंसं सुकं खोबरं जे घेतलं होतं तेही भाजून असं घेतलेलं आहे. आता मिक्सरला बारीक करून घेते. त्याच्यामध्येच भाजलेले शेंगदाणे आले व जी फुटाण डाळ घेतली होती तीही घातलेली आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. फुटाण डाळीमुळे आपलं मिश्रण आहे ते एकजीव येतं व दाटसरपणा येतो त्याला. त्यामुळे बघा असं रवाळच वाटून घेतलेलं आहे, ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. बघा आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच हिंग, कढीपत्ता व लाल तिखट घेतलेला आहे. थोडा गरम मसालाही घेतलेला आहे. फोडणीसाठी मोहरीही घेतलेली आहे आणि फोडणीमध्ये 1-2 चमचे का असे ना तुम्ही तीळ घाला.
जेणेकरून आपला जे पालक गरगट असतं ते छान होतं आणि थंडीच्या दिवसात ऑइली स्किनला आपल्याला तीळ हे खूप उपयुक्त असं असतं. आणि जेवणामध्ये जरी तुम्ही आता जरी मोहरीचं तेल वापरला तरीही अतिउत्तमच. बघा आता आपलं पालकही छान असं शिजून आलेलं आहे. तुम्हाला दाखवते डाळ बघा आपली किती छान अशी शिजलेली आहे. मिठाच्या पाण्या मीठ घातल्यामुळे काय होतं, आपली जे कडधान्य म्हणा किंवा ज्या भाज्या असतात त्या चांगल्या शिजतात, त्यामुळे मी शिजवत्या वेळेलाच मीठ घालते. बघा आता मॅशरच्या साहाय्याने मी मॅशही करून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घालून घेते. तेल 1-2 पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्येच मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यामध्येच कढीपत्ता, हिंग व 1-2 चमचे मोठे भरून तीळ घातलेले आहे. तीळ चांगले तडतडले की जो ओबडधोबड मसाला वाटून घेतला होता तोही घालून एक 5 मिनटं तसंच भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, लाल तिखट थोडं कमी घातलेलं आहे कारण की मी त्याच्यामध्ये मिरचीही वापरलेली आहे. थोडं पाणी घालून एक 5 मिनटं मसाला आपला असाच झाकण देऊन एक 5 मिनटं मसाला शिजवून घ्यायचा आहे. बघा झाकण दिल्यामुळे तेल सुटेपर्यंत छान असा शिजलेला आहे मसाला. बघू शकताय तुम्ही तेलही किती छान सुटलेलं आहे. त्याच्यावरतीच हे पालक जे मी मॅश केलं होतं तेही घालून घेते. बघा पालकही छान आपलं शिजलेलं आहे आणि सगळं मिक्स करून एक 5 मिनटं उकळी आणू द्यायची आहे. चला तर मग आता छान असे आपले पालकला उकळीही आलेले आहे आणि पालकही छान असं दाटसर असं एकजीव झालेला आहे. बघा अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.
वरून असं क्रिस्पी लसूण करकरीत असे लसणाचे फोडणी देऊन घ्यायचे. चवीला अप्रतिम होते. एकदा नक्की घरी ट्राय करा लसूणी पालक. चला तर मग व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.